राज्यात सत्ता राखण्यासाठी महायुती आणि सत्ता स्थापनेसाठी महाविकास आघाडीची जोरदार तयारी सुरू आहे. चांदा ते बांदा दरम्यानच्या सर्व मतदारसंघात युती आणि आघाडीकडून ज्याची निवडून येण्याची क्षमता आहे त्यालाच उमेदवारी देण्यावर भर असल्याचं दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीवेळी भाजपने अंतर्गत सर्वेचा दाखला देत मित्र पक्षांना उमेदवार बदलण्यास भाग पाडलं होतं. आता विधानसभेसाठी देखील भाजपने अंतर्गत सर्वे केलाय. त्यात होमग्राऊंड असलेल्या विदर्भातच भाजपला सर्वात जास्त फटका बसत असल्याचं पुढे आलंय. विदर्भातून भाजपने दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये सर्वाधिक जागा जिंकल्या होत्या. मात्र गेल्यावेळी विदर्भातील भाजपचा आकडा दोन हजार चौदाच्या तुलनेत निम्म्याने कमी झाला होता. यंदा देखील भाजपच्या सर्वेत विदर्भात घसरण कायम राहणार असल्याचं म्हटलं जात आहे. परिणामी बालेकिल्ला असलेल्या विदर्भातून भाजपची पिछेहाट होण्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. विदर्भातच भाजपला झुंजण्याची वेळ येणार का? तसं झालं तर त्याची कारणं काय असतील हेच या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय BolBhidu. भाजपने लोकसभेपूर्वी राज्यात अभूतपूर्व राजकीय पट मांडला, तसेच केंद्रातील सत्तेचा पुरेपूर फायदा घेत विरोधकांची कोंडी केल्याचा आरोप देखील झाला. मात्र लोकसभा निवडणुकीत महायुतीला फक्त सतरा जागांवरच समाधान मानावं लागलं. त्यामुळे आता विधानसभा देखील महायुतीला जड जाणार असल्याची चर्चा आहे. तसं काही संस्थांच्या ओपिनियन पोलमधून सांगण्यात आलंय. आता मात्र भाजपच्याच अंतर्गत सर्वेत विदर्भातून पक्षाला नाममात्र जागा मिळणार असल्याचं पुढे आलंय. या सर्वेमुळे महायुतीतील घटक पक्षांची धडधड वाढली आहे. मात्र विदर्भात भाजपलाही अचानक उतरती कळा लागलेली नाहीये. दोन हजार चौदा नंतर झालेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतच विदर्भातून भाजपला मोठा सेटबॅक बसला होता. भाजपने दोन हजार चौदा मध्ये राज्यात सर्वाधिक एकशे बावीस जागा जिंकल्या होत्या, तर विदर्भातून बासष्ट पैकी तब्बल चव्वेचाळीस जागांवर आपले आमदार निवडून आणले होते. त्यामुळे राज्यात भाजपला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील सरकारला आपली पाच वर्षांची टर्म पूर्ण करता आली. दोन हजार एकोणीसला मात्र भाजपला विदर्भातून फटका बसला. त्यात घट होऊन विदर्भातील भाजपचा हा आकडा एकोणतीस वर घसरला. त्यानंतर आता झालेल्या लोकसभा निवडणुकीत देखील भाजपला फक्त दहा पैकी नागपूर, अकोला या दोन तर महायुतीला एकूण तीन जागा मिळाल्या. उर्वरित जागांपैकी काँग्रेसचे पाच, ठाकरे गट आणि शरद पवार गट प्रत्येकी एक अशा सात जागांवर बाजी मारली. तर दोन हजार एकोणीस मधील लोकसभा निवडणुकीत भाजपला पाच आणि एका अपक्ष खासदाराचा पाठिंबा, तर शिवसेनेचे तीन खासदार होते. काँग्रेसचा राज्यात एकच खासदार होता, तो देखील विदर्भातील. यंदा मात्र विदर्भातील भाजपचा लोकसभेतील हा डामडौल ढासळलाय. हीच घसरण आता विधानसभेत देखील कायम राहणार असल्याचे भाजपच्या अंतर्गत सर्वेतून पुढे आलंय. त्यामुळे आता भाजपचा सर्वे काय सांगतो हे सर्वात आधी पाहणं महत्त्वाचं ठरतंय. विदर्भात विधानसभेच्या एकूण बासष्ट जागा असून त्यापैकी एकोणचाळीस जागांवर महायुतीचे आमदार आहेत. आता भाजपच्या सर्वेनुसार हा आकडा कमी होणार असून तो पंचवीस पर्यंत घसरणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्याहीपेक्षा धक्कादायक बाब म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर जिल्ह्यात भाजपला सुरुंग लागण्याची शक्यता आहे.
नागपूरमधील बारा पैकी आता सहा आमदार भाजपचे आहेत. सर्वेनुसार आता नागपूरमधील केवळ चार जागा भाजपला मिळणार आहेत, तर विदर्भातून भाजपला अठरा, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पाच, तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला दोन जागा मिळण्याचा अंदाज भाजपच्या सर्वेत व्यक्त करण्यात आलाय. भाजपच्या या सर्वेवर ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी जोरदार टीका केली. भाजपचा हा सर्वे चुकीचा असून तो ओढून ताणून केलेला आहे. भाजपला विदर्भात फक्त बारा ते तेरा जागा मिळतील. भाजपने आकडा फुगवून ते अठरा पर्यंत नेल्याचा आरोप राऊतांनी केला. भाजपला सगळ्यात जास्त फटका नागपूर जिल्ह्यात बसणार आहे. फडणवीस यांना तर आताच त्यांच्या मतदारसंघात दम लागलाय. फडणवीस यांच्यासाठी ही निवडणूक सोपी नसणार आहे. संपूर्ण विदर्भ हा मविआसाठी अनुकूल असून हा गड जिंकण्यासाठी आम्ही मेहनत करू असा विश्वास देखील राऊतांनी बोलून दाखवलाय. आता गेली दोन टर्म साथ देणाऱ्या विदर्भातूनच भाजप बॅकफुटवर का जाते याची सविस्तर कारणं देखील पाहूयात. विदर्भानं पडतीच्या काळात देखील काँग्रेसला साथ दिलेली आहे. अगदी आणीबाणीच्या काळात देखील इंदिरा गांधींना देशात फटका बसला होता, पण विदर्भानं काँग्रेसला साथ दिली होती. हेच विदर्भातून भाजपची पिछेहाट होण्याचं पहिलं कारण असणार असल्याचं बोललं जातंय. मोदी लाटेत दोन हजार चौदाला मराठवाड्याने काँग्रेसला दोन खासदार दिले होते. त्यानंतर दोन हजार एकोणीसला राज्यात धुळदाण झाली असताना देखील विदर्भानं काँग्रेसला एक खासदार दिला होता. राज्यात सत्ता असताना दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसचे विदर्भात चोवीस आमदार होते. मोदी लाटेत मात्र काँग्रेसची नाव डगमगली आणि दोन हजार चौदाला हा आकडा दहा वर घसरला. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये त्यात पाचने वाढ होत काँग्रेसने पंधरा जागा जिंकल्या. यावरून विदर्भात फक्त भाजप आणि काँग्रेसमध्ये टशन सुरू असल्याचं दिसतं. आता भाजपला उतरती कळा लागल्याचं तर काँग्रेसला अच्छे दिन आल्याचं बोलले जात आहे. यातून पुन्हा एकदा काँग्रेस विदर्भात भाजपवर मात करणार असल्याची चर्चा सुरू आहे. विदर्भात भाजप बॅकफुटवर जाण्याचं दुसरं कारण म्हणजे येथील डीएमके फॅक्टर. विदर्भातील राजकारण दलित, मुस्लिम आणि कुणबी या समाजाभोवती फिरतं. दलित आणि मुस्लिम ही काँग्रेसची पारंपरिक वोट बँक आहे. लोकसभेत देखील या फॅक्टरचा काँग्रेसला फायदा झाल्याचं बोललं जात आहे. विदर्भातून कुणबी समाजाचा प्रभाव पाहता महाविकास आघाडीने लोकसभेत कुणबी कार्ड खेळलं, त्यांना त्याचा मोठा फायदा झाल्याचं दिसून आलं. काँग्रेसने नागपूरमध्ये विकास ठाकरे, भंडारा गोंदियात प्रशांत पडोळे, चंद्रपूरमधून प्रतिभा धानोरकर, अकोल्यातून अभय पाटील तर ठाकरे गटाने यवतमाळमधून संजय देशमुख, शरद पवार गटाने वर्ध्यातून अमर काळे या कुणबी उमेदवारांना लोकसभेत पुढे केलं होतं. त्यातील विकास ठाकरे यांचा पराभव झाला असला तरी त्यांनी भाजपच्या गडकरींविरोधात पाच लाख सतरा हजार मतं घेतली होती. दरम्यान लोकसभेनंतर मुस्लिम मतदार देखील भाजपपासून खूपच दुरावल्याचं चित्र आहे. कोल्हापूरमधील विशाळगडावरून केलेलं राजकारण, नितेश राणेंची मशिदीत घुसून मारण्याची भाषा विधानसभेला भाजपला राज्यभर महागात पडणार असल्याची चर्चा आहे. त्याचा फटका देखील विदर्भात भाजपला बसेल असं बोललं जात आहे. विदर्भात दलित वोट बँक महत्वाची मानली जाते. दोन हजार एकोणीस मध्ये हे मतदार वंचितच्या मागे उभे राहिले होते, त्याचा फायदा भाजपलाच झालेला होता. यंदा मात्र वंचितचा राज्यातील प्रभाव कमी झाल्याचं लोकसभा निवडणुकीत स्पष्ट झालंय. हेच चित्र विधानसभा निवडणुकीत देखील कायम राहणार असल्याचं राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. याचा थेट फायदा महाविकास आघाडीला होऊन विदर्भात भाजपला मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. तिसरं कारण म्हणजे अनैसर्गिक महायुती. विदर्भात भाजपचा कोर मतदार आहे, त्यांना मात्र भाजपने अजित पवार गटाला सत्तेत सहभागी करून घेतल्याचं पटलेले दिसत नाहीये. ज्यांच्या विरोधात लढलो त्यांना सोबत घेतल्याची भावना त्यांची आहे.
अजितदादांना सोबत घेऊन भाजपने अनैसर्गिक युती केल्याची चर्चा भाजपच्या गोटात रंगली आहे. याचा फटका देखील भाजपला बसताना दिसतोय. यासह महायुतीत एकजुटीचा अभाव असल्याचं वारंवार दिसून येत आहे. राज्यात लोकसभेत झालेलं नुकसान भरून काढण्यासाठी सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेला राज्यातील महिलांचा तुफान प्रतिसाद मिळतोय. दुसरीकडे मात्र हीच योजना महायुतीत वादाचं कारण ठरू पाहते. अजित पवारांनी योजनेतील मुख्यमंत्री शब्द काढून राज्यभर स्वतःच्या प्रचारात आघाडी घेतली. त्यावरून शिंदे गट आणि भाजप देखील अजित पवारांवर नाराज आहे. काही नेत्यांनी उघडपणे आपली नाराजी बोलून देखील दाखवली आहे. एकीकडे अजित पवार योजना कोसळलेल्या पुतळ्यावरून कुरघोडीचं राजकारण करत असतानाच दुसरीकडे विदर्भात अजित पवार गटाची ताकद किती आहे असा प्रश्न उपस्थित केला जातोय. त्यामुळे अजित पवारांना सोबत घेऊन देखील विदर्भात भाजपला अजित पवार गटाचा काहीच फायदा होताना दिसत नाहीये. तर मुस्लिम आणि दलित मतांसाठी अजित पवारांना सोबत घेतल्याचे भाजप नेते सांगतायत. मात्र अजित पवार भाजप सोबत गेल्यानेच हा मतदार त्यांच्यापासून फारकत घेत असल्याचं राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. त्यामुळे विदर्भातील ही मते थेट महाविकास आघाडीच्या पारड्यात जाणार असल्याचं चित्र आहे. चौथं कारण म्हणजे विदर्भातील नाराज शेतकरी. विदर्भातील शेतकरी मोठ्या प्रमाणात कापूस आणि सोयाबीन उत्पादक आहेत. मात्र या पिकांना भाजप सरकारमध्ये कधीच योग्य दर मिळाला नसल्याचा आरोप होतोय. आता या दोन्ही पिकांना हमीभाव मिळत नाही. दरम्यान गेल्या आठवड्यात राज्यात चार हजार आठशे ब्याण्णव प्रति क्विंटल दराने नव्वद दिवस सोयाबीन खरेदीचा निर्णय सरकारने घेतला होता. मात्र विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच हा निर्णय घेतल्याचा आरोप शेतकरी वर्गातून होतोय. तसेच सोयाबीन आणि कापूस पिकावरील अनुदान मिळण्यास होणारा विलंब देखील विदर्भातून भाजपला मागे खेचण्याची शक्यता आहे. विदर्भाने भाजपसह काँग्रेसला देखील साथ दिल्याचं आतापर्यंतच्या निवडणुकांमधून स्पष्ट होतंय. मात्र मोदी लाट असताना देखील दोन हजार एकोणीस मध्ये भाजपच्या विदर्भातील जागा कमी झाल्या होत्या. आता देखील नेहमीप्रमाणे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने अंतर्गत सर्वे केलाय. त्यातच भाजपला मोठा सेटबॅक बसणार असल्याचं पुढे आलंय. दोन हजार एकोणीस नंतर भाजपला विदर्भात लागलेली उतरती कळा दोन हजार चोवीस मध्ये कायम राहणार का? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.